नमस्कार, Nikhil Wagle Originalमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज नवा दिवस, नवा विषय. आज आपण चर्चा करणार आहोत दोन वेगळ्या मुद्द्यांबद्दल. एक तर शरद पवारांच्या गोटात काय चाललं यावर, आणि दुसरं म्हणजे मराठा आरक्षणाचे नेते जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे, यांच्या 7 महिन्यातल्या चौथ्या उपोषणाकडे दुर्लक्ष का होतंय याबाबत. पण त्याआधी मी राज्यसभा निवडणुकीतल्या उमेदवारीबद्दल तुम्हाला काही सांगणार आहे. याचं कारण राज्यसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने आणि शिंदे गटाने आणि काँग्रेसने ज्यांना ज्यांना उमेदवारी दिलेली आहे त्यापैकी 50% हे मला काँग्रेसजनच दिसत आहेत. म्हणजे माजी काँग्रेसजन, आजी काँग्रेसजन हे राज्यसभेत जाताना दिसत आहेत या उमेदवारीवरून. आणि एकूण यंदाची निवडणूक जर एखादा आणखीन उमेदवार आला नाही तर बिनविरोध होईल असं दिसतंय. बघूया काय होतंय. पण उमेदवार आहे बघा, भारतीय जनता पक्षाने अपेक्षेप्रमाणे अशोक चव्हाण यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यानंतर मेधा कुलकर्णी, पुण्याच्या मेधा कुलकर्णी आणि अजित गोपछडे. गंमत सांगतो तुम्हाला, पत्रकारही काही काही वेळा मोठा विनोद करतात. आज महाराष्ट्र टाइम्सने या भारतीय जनता पक्षाच्या मेधा कुलकर्णीऐवजी मेधा पाटकर यांचा फोटो छापला. लोकांना वाटलं भारतीय जनता पक्षाने मेधा पाटकर यांना उमेदवारी दिली की काय. मात्र ती एक चूक होती, उपसंपादकाच्या डुलक्या होत्या हे थोड्याच वेळात लक्षात आलं. असो, राजकारण चालू असताना अशी गंमत होते आणि मनाला रिझवते. मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाणांना तिकीट दिलं, मेधा कुलकर्णींना तिकीट दिलं आणि अजित गोपछडे या भाजपच्या राज्य उपाध्यक्षांनाही तिकीट दिलेलं आहे. यामध्ये विशेष बात अशी आहे की आत्ता मंत्री असलेल्या नारायण राणेंना राज्यसभेचं तिकीट नाकारण्यात आलेलं आहे. नारायण राणेंची 6 वर्षाची मुदत लवकरच संपते आहे आणि त्यांना जर आता तिकीट मिळालं नाही तर त्यांना राज्यसभेतून बाहेर पडावं लागेल आणि कदाचित मंत्रिपदाचाही राजीनामा द्यावा लागेल. हा नारायण राणे रोज बडबडणाऱ्या, रोज ज्ञान प्रगट करणाऱ्या आणि रोज विरोधकांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करणाऱ्या नारायण राणे यांना मोठा धक्का आहे. नारायण राणे यांच्यावर पंतप्रधान मोदी आणि अमित शाह दोघंही नाराज होते. त्यांचा आपल्या खात्यामध्ये कोणताही प्रभाव पडलेला नाही, ते संसदेमध्ये प्रश्नांची उत्तरही नीट देऊ शकत नाही असं मोदी आणि अमित शाह यांचं म्हणणं होतं. त्यामुळे नारायण राणे यांना आता ही गच्छंतीची शिक्षा मिळाली असावी. राणे यांची प्रतिक्रिया अजून आलेली नाही, ती आल्यानंतर कळेल नेमकं काय होतं आहे, कारण राणे कधीही चिडलेलेच असतात. या प्रसंगी ते चिडले तर नवल नाही. राणे यांच्या जागी अशोक चव्हाण यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा की ज्याचा उपयोग आहे त्यालाच भाजपमध्ये महत्त्व मिळतं. राणे गेल्या वेळेला कोकणातून पडले होते विधानसभेला, त्यानंतर त्यांनी वांद्र्यातून विधानसभा निवडणूक लढवली, तिथेही पडले ते काँग्रेसमध्ये असताना अर्थातच. पण नंतर ईडीच्या फाईल्सना घाबरून ते भाजपमध्ये गेलं, त्यांना केंद्रीय मंत्रिपद दिलं, पण त्यांना कोणतंही महत्त्व पक्षाने दिलेलं नाही आणि आता तर त्यांना तिकीटही नाकारलेलं आहे. दुसरीकडे शिंदे गटातर्फे मिलिंद देवरा यांना राज्यसभेचं तिकीट देण्यात आलेलं आहे, तेही काँग्रेसजन आहे. आणि काँग्रेसतर्फे अर्थातच हंडोरे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. ते मुळातले काँग्रेसजन आहेत. गेल्या वेळेला विधान परिषद निवडणुकीत भाई जगताप यांनी गडबड करून त्यांना पाडलेलं होतं, चंद्रकांत हंडोरे, आणि आता त्यांना हायकमांडने थेट बढती दिलेली आहे, राज्यसभेत तिकीट दिलेलं आहे. आता मतं फुटणार नाहीत आणि ते निवडून येतील अशी अपेक्षा आहे. असो, म्हणजे याचा अर्थ असा आहे की जरी तिकीटं भाजप आणि शिंदे गटाची असली तरी त्यामध्ये 3 1 4 उमेदवारांपैकी 2 उमेदवार हे काँग्रेसचे आहेत. म्हणून मी म्हटलं 50% उमेदवार हे काँग्रेस माजी किंवा आजी काँग्रेसजन आहे आणि चंद्रकांत हंडोरे तर काँग्रेसजन आहेत. म्हणजे जे निवडून जातील 3 + 1 4 + 5 लोक, यापैकी 3 लोक हे काँग्रेसचे असणार आहेत. हा भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांना मोठा धक्का आहे. काल मी तुम्हाला सांगितलं होतं याविषयी भाजपमध्ये असंतोष आहे, अस्वस्थता आहे. हायकमांडला हे कधीतरी सांगितलं पाहिजे असं महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना वाटतंय. पण आज या क्षणाला हायकमांड पुढे त्यांचं काहीही चाललेलं नाही आहे. निवडणूक जिंकण्यासाठी काँग्रेस जनांना घेऊनसुद्धा जर अशी तिकीटं द्यावी लागली तरी ते मोदी शहांना चालणार आहे. असो, राज्यसभा तिकिटांची ही गंमत आहे. पण आज सकाळी एक बातमी आली आणि अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. बातमी अशी होती की राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट जो आहे तो आता काँग्रेसमध्ये विलीन होणार.
ज्यांना राजकारण समजतं आणि ज्यांना राजकारणाचा थोडाफार अंदाज आहे, आतल्या गोष्टी माहिती आहेत, त्यांचा या बातमीवर विश्वास बसणं अशक्य होतं. त्यामुळे ही बातमी मी तपासण्याचा प्रयत्न केला की नेमकी कुठून आली आहे, काय आली आहे आणि खरोखरच असं काही घडतं आहे का? कारण कालपर्यंत असं काही कानावर नव्हतं. काल अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडल्यानंतर काँग्रेस नेते शरद पवार यांच्याकडे गेले होते, त्यांच्याशी सविस्तर चर्चा झाली होती विधानसभेच्या प्रचाराची. पण अचानक ही बातमी आली. त्यानंतर काही वेळातच रोहित पवार आणि अमोल कोल्हे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे शरद पवार गटाच्या दोन नेत्यांनी या बातमीचा स्पष्ट शब्दात इन्कार केला. सुप्रिया सुळेंनी तर सांगितलं की अशी काही बातमी आम्हाला माहितीच नाही, तुम्हा पत्रकारांकडूनच कळते. याचा अर्थ ही बातमी 100% खोटी होती. शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होणार ही कोणीतरी सोडलेली पुडी होती, ज्याला मंत्रालयिक बीटच्या भाषेमध्ये फोकनाड म्हणतात, अशी फोकनाड होती. मुद्दा असा आहे की अशा प्रकारची अफवा कोणी सोडली आणि कशासाठी सोडली? शक्यता 2-3 आहेत. एक तर अशी अफवा भारतीय जनता पक्ष सोडू शकतो, कारण ती त्यांची सवय आहे. विरोधी पक्षाच्या तंबूमध्ये घबराट पसरवण्यासाठी भारतीय जनता पक्ष आता शरद पवारसुद्धा काँग्रेसमध्ये विलीन होणार, शरद पवारांमध्ये हिंमत राहिलेली नाही, शरद पवारांमध्ये आत्मविश्वास राहिलेला नाही, त्यामुळे तो आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करतायत, अशी अफवा भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार गट सोडू शकतो, किंवा अशी अफवा खुद्द काँग्रेसवालेसुद्धा सोडू शकतात. अधिकृतपणे कुठूनही आलेली नाही आहे ही बातमी, हे लक्षात घ्या. मीडियामध्ये अचानक टेलिव्हिजन स्क्रीनवर ब्रेकिंग न्यूज म्हणून दिसायला लागली. हल्ली काय झालं आहे, पॉलिटिकल बीट म्हणजे अफवांचा बाजार झालेला आहे. बातमी आल्यावर ती संबंधित नेत्याला फोन करून कन्फर्म करणंसुद्धा पत्रकारितेमध्ये साधी गोष्ट आहे. बातमी तुमच्याकडे आल्यावर ती खरी की खोटी ही संबंधित माणसांना फोन करून विचारा. खरी असेल तर ते खरं सांगतील, किंवा ते खोटी असून खरं सांगत असतील तर त्याचंही कन्फर्मेशन दुसरीकडून करता येतं. पण पत्रकार जी बातमी येते, जी अफवा येते व्हॉट्सॲपवर, हल्ली व्हॉट्सॲप पत्रकारिता झालेली आहे. जसं इतर लोक म्हणजे राजकीय कार्यकर्ते वगैरे व्हॉट्सॲपवर खूप विश्वास ठेवतात, तसे आमचे बातमीदारही ठेवतात. त्यामुळे व्हॉट्सॲपवर बातमी आल्या आल्या सर्व चॅनल्सनी ही बातमी ब्रेकिंग न्यूज म्हणून चालवायला सुरुवात केली. आम्ही जेव्हा IBN लोकमतमध्ये काम करत होतो तेव्हा आमचे राजकीय प्रतिनिधी होते आशिष जाधव. आशिष जाधव हे अनुभवी होते. दुसऱ्या बाजूला अमेय तिरोडकरसुद्धा होते. या दोघांनाही माझं सांगणं असायचं की बातमी द्यायला थोडासा उशीर झाला तरी चालेल, मात्र ती कन्फर्म करून द्या, कारण लोकांना ब्रेकिंग न्यूजपेक्षा विश्वासार्ह बातमी हवी होत असते. म्हणून काही वेळा ब्रेकिंग न्यूजऐवजी ताजी बातमी असं मथळा आम्ही वापरायचो, पण आता हे कन्फर्मेशनचा प्रकारच राहिलेला नाही आहे. त्यामुळे पटापट स्पर्धेच्यामध्ये ब्रेकिंग न्यूज येते आणि मग ती खोटी ठरते. खोटी ठरल्यावर खरं चॅनलनी माफी मागायला पाहिजे, तीही मागितली जात नाही. एवढंसुद्धा सौजन्य आता ठेवलं जात नाही. आणि विचारलं तर सांगितलं जातं की यांनी पण दिली, त्यांनी पण दिली, सगळ्यांनी दिली म्हणून आम्ही दिली. हा काही एक्सक्यूज होऊ शकत नाही की सगळ्यांनी खोटेपणा केला म्हणून आम्ही केला. पण हल्ली सर्व चॅनलचा दर्जा घसरलेला आहे, बहुसंख्य चॅनलचा दर्जा घसरलेला आहे असं म्हणायला पाहिजे. एक दोन अपवाद असतील. त्यामुळे अशी ही बातमी आली. ही बातमी भाजपने पेरली असावी किंवा अजितदादा गटाने पेरली असावी किंवा खुद्द अशोक चव्हाणांचा परिणाम कमी करण्यासाठी काँग्रेसनेही पेरली असावी. पण मग शरद पवारांचं नेमकं चाललं आहे काय? मला वाटतं की शरद पवार आता पुन्हा एकदा पक्ष उभारणी करतायत. त्यांच्याविषयी या क्षणाला कोणताही संशय निर्माण करणं बरोबर नाही. आणि शरद पवारांना जर आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करायचा असेल तर तो आधीही करू शकले असते, त्यांनी आजपर्यंत केलेलं नाही. एवढी पक्षामध्ये फूट पडली तरीसुद्धा त्यांनी तो विचार केला नाही. मग विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या आधी ते का करतील? ते आधी हे तपासून पाहतील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत की आपली शक्ती किती आहे. ती शक्ती जर पुरेशी असेल तर आपला गट पुढे ते चालू ठेवू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे चालवण्यामध्ये हा फायदा आहे की त्यांना काँग्रेसच्या हायकमांडचं अजिबात ऐकावं लागत नाही. ते स्वतःचे निर्णय स्वतंत्रपणे घेऊ शकतात. काँग्रेसचा पुरेसा अनुभव, काँग्रेसच्या सरंजामी संस्कृतीचा पुरेसा अनुभव शरद पवारांना आहे. म्हणूनच त्यांनी 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केलेली आहे. आपलं स्वातंत्र्य ते असं अचानक घालवतील असं मला अजिबात वाटत नाही. किमान विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी असं काही होणार नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आता निशाणी मिळेल. त्यांना सुप्रीम कोर्टाकडून सुद्धा त्यांनी जे पिटिशन केलेलं आहे ते एक दोन दिवसामध्ये सुनावणीला येईल. अशा वेळी ते काँग्रेसमध्ये पक्ष विलीन करण्याची शक्यता अजिबात नाही आहे, लक्षात घ्या. मध्यंतरी शरद पवारांनी अदानींची भेट घेतल्यामुळे त्यांच्याविषयी संशय निर्माण झाला होता. पण आता शरद पवारांची भूमिका अधिक स्वच्छ झालेली आहे, अधिक स्पष्ट झालेली आहे की कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाविरोधात लढायचं, भारतीय जनता पक्षापुढे नांगी टाकायची नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे की ज्या पद्धतीने शरद पवारांना अजित पवार टार्गेट केला करतायत किंवा शरद पवारांचं चिन्ह आणि पक्षाचं नाव जसं निवडणूक आयोगाच्या संगनमताने सत्ताधाऱ्यांनी काढून घेतलं आहे, त्यामुळे शरद पवारांविषयी सुद्धा एक सहानुभूती निर्माण झाली आहे, जशी ती उद्धव ठाकरेंबरोबर पूर्वी निर्माण झाली होती.
आता शरद पवारांविषयी सहानुभूती निर्माण झालेली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी शरद पवारांचे उमेदवार विजयी होतील अशी शक्यता आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरद पवारांच्या पक्षामध्ये अनेक तरुण कार्यकर्ते आहेत. अजित पवारांबरोबर तरुण कार्यकर्ते गेलेले नाही आहेत. ज्यांना सत्तेची चटक लागली आहे किंवा ज्यांचे हात मलिन झाले आहेत असे अनेक कार्यकर्ते, ज्यांना ईडीची धमकी आहे, ईडीचा धोका आहे, असे कार्यकर्ते अजितदादांबरोबर गेले. पण तरुण कार्यकर्ते शरद पवारांबरोबरच आहे. या तरुण कार्यकर्त्यांना मोठी संधी या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मिळू शकते, कारण अजितदादा गट गेलेला आहे, त्या जागा खाली झालेल्या आहेत. जसं काँग्रेसमध्ये अशोक चव्हाणांसारखे मोठे नेते गेल्यामुळे नव्या कार्यकर्त्यांना संधी मिळू शकते, तशीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा यावेळेला लोकसभेला आणि विधानसभेला अधिक तरुण कार्यकर्त्यांना संधी मिळू शकते. तुम्ही जर बघितलं असेल तर पुण्यामध्ये माझ्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये मला वाचवण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा पुढाकार होता. प्रशांत जगताप असतील, भक्ती कुंभार असतील, वैभव कोठिवळे असतील, हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते होते. ते मध्ये पडून भारतीय जनता पक्षाशी झुंजत होते. म्हणजे भारतीय जनता पक्षाला अंगावर घेण्याची हिंमत काँग्रेसपेक्षा जास्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या या कार्यकर्त्यात आहे असं मला वाटतं. त्यामुळे आता तरी शरद पवार काही स्वतःविषयी शंका संशय निर्माण करतील अशी शक्यता नाही. ही बातमी ज्यांनी कोणी उठवली ते शरद पवारांना डॅमेज करू इच्छितात हे लक्षात घ्या. त्यामुळे आज उठवलेली अफवा आजच संपलेली आहे. पूर्ण इन्कार केलेला आहे शरद पवारांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या गोष्टीचा. पण शरद पवारांना बदनाम करण्याचे, शरद पवारांविषयी संशय निर्माण करण्याचे हे प्रयत्न महाराष्ट्रात पुढेही चालू राहतील, कारण शरद पवारांच्या विश्वासार्हतेवर हल्ला केल्याशिवाय अजित पवार गटाचा आणि भाजपचा फायदा होणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की शरद पवार यांच्या गटाने सुद्धा अधिक आक्रमकपणे वागायची गरज आहे. आणि इलेक्शनच्या तोंडावर शरद पवारांचे दौरे जे पूर्वी चालू होते, जे भुजबळ यांच्या मतदारसंघातून सुरू झाले होते आणि बीडलाही त्यांनी एक सभा घेतली होती क्षीरसागर यांच्या, संदीप क्षीरसागर यांच्या मतदारसंघात, हे दौरे अधिक जर वेगाने चालू झाले आणि अधिक जोरकसपणे चालू झाले तर मला असं वाटतं महाविकास आघाडीला फायदा होईल. आणि या सगळ्या अफवा उठवण्याचा जो प्रयत्न भारतीय जनता पक्ष किंवा अजितदादा पवार करतायत किंवा काँग्रेसवाले करतायत तो कमी होऊ शकतो, तो नष्ट होऊ शकतो असं मला वाटतं. असो, शरद पवारांचा विषय इथे संपतोय. आता पुढचा विषय आहे मनोज जरांगे पाटलांचा. मित्र हो, जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज 5वा दिवस आहे. 10 तारखेपासून ते उपोषणाला बसले आहेत. गंमत म्हणजे या उपोषणाकडे यावेळेला मीडियानेही लक्ष दिलेलं नाही आणि सरकारनेही विशेष लक्ष दिलेलं नाही आहे. ही गोष्ट अंडरलाईन, अधोरेखित करण्यासारखी आहे की यावेळेला या उपोषणाकडे फारसं लक्ष दिलेलं नाही. 7 महिन्यातलं हे चौथं उपोषण आहे.
या उपोषणामुळे जरांगे पाटलांची प्रकृती डॅमेज होऊ शकते. अण्णा हजारेंची प्रकृती अशी झाली होती. जरांगे पाटलांच्या बाजूला वय आहे, पण तरीसुद्धा अशा प्रकारे 7 महिन्यात चौथं उपोषण केल्यामुळे त्यांच्या प्रकृतीवर गंभीर परिणाम होऊ शकतो. आजच तुम्ही बघितलं तर त्यांना उलट्या होत होत्या, त्यांच्या नाकातून रक्त येत होतं, त्यांच्या शरीरामध्ये त्राण नव्हतं. अजून कोणीही मंत्री त्यांना भेटायला आलेले नाही आहेत. आणि शिंदे सरकारला असं वाटतंय की जरांगे पाटलांना आपण गुंडाळलेलं आहे. गेल्या वेळेला जेव्हा मध्यरात्री त्यांच्याशी बोलणी केली आणि त्यानंतर एक फसवा समझोता केला, जो फसवा आहे असं स्वतः जरांगे पाटलांच्या आता लक्षात आलेलं आहे. पण ते एकटे पडलेले आहेत. काय झालं आहे राजकारणामध्ये, तुमचं एक जरी पाऊल वाकडं पडलं किंवा एक जरी पाऊल चुकीच्या दिशेने पडलं तर तुमची विश्वासार्हता धोक्यात येते. तशी जरांगे पाटलांची विश्वासार्हता धोक्यात आलं आहे. मराठा समाजामध्ये सुद्धा जरांगे पाटलांविषयी आता मोठा संशय निर्माण झाला आहे. जरांगे पाटील सुरुवातीला प्रामाणिक होते, पण नंतर ते शिंदे यांच्या जाळ्यात फसले असं मराठा समाजातल्या लोकांना जे जरांगे पाटलांविषयी सहानुभूती बाळगून आहेत त्यांनासुद्धा आता वाटू लागलेलं आहे. विशेष म्हणजे आज जरांगे पाटील जरी उपोषणाला बसले असते आंतरवेलीला, तरीसुद्धा त्यांच्यासोबत त्यांचे जुने कार्यकर्ते कोणी फारसे दिसत नाही आहेत. हे कार्यकर्तेसुद्धा नाराज आहेत. मी स्वतः त्यांच्या जवळच्या 5-6 कार्यकर्त्यांशी बोललो, त्यावरून असं लक्षात येतं की जरांगे पाटील आता कुणाचंच ऐकत नाही. ते घरच्या लोकांचंही ऐकत नाही आहेत, ते कार्यकर्त्यांचंही ऐकत नाही आहेत, ते एकदम अंगावर जातात चिडून. यामुळे कार्यकर्ते दुखावले जातात आणि अनेक कार्यकर्त्यांनी त्यांची साथ सोडली आहे असं यापैकी काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं. त्यामुळे आधीच्या उपोषणामध्ये जो जोश होता, जो एक आवेग होता, तो आता दिसत नाही आहे. प्रश्न असा आहे, जरांगे पाटलांचं काय होणार? मला असं वाटतं जरांगे पाटलांनी हे जाणून घेतलं पाहिजे की शिंदे सरकार आता फारसं काही करणार नाही. शिंदे सरकारनी जे जरांगे पाटलांना सांगितलं की आम्ही वटहुकूम काढतोय, वटहुकूम काढतोय किंवा आणखीन काही करतोय, कायदा करतोय, तसं काही झालेलं नाही. त्यांनी फक्त एक ड्राफ्ट बनवला, त्या ड्राफ्टवर त्यांनी आता मतं मागवलेली आहेत. ती मतं येईपर्यंत काही होणार नाही. जोपर्यंत मागासवर्ग आयोगाचा सर्वे पूर्ण होत नाही तोपर्यंत काहीही होणार नाही. जे सगळे सोयऱ्यांबद्दल झालेलं आहे, भारतामध्ये सगळे सोयऱ्यांविषयीचा कायदा हा पितृसत्ताक पद्धतीतून आलेला आहे. तो मातृसत्ताक पद्धतीत कन्वर्ट करण्यासाठी मोठी कायदेशीर लढाई लढावी लागणार आहे. ती झाल्याशिवाय तो होणार नाही. आता जी आश्वासनं शिंदे सरकारने जरांगे पाटलांना दिली <coughs> ती सरळ सरळ फसवणूक करणारी आहेत. हे जरांगे पाटलांच्या जरी त्यावेळेला नव्या मुंबईमध्ये लक्षात आलं नसलं तरी आता स्पष्टपणे लक्षात आलेलं आहे. त्यामुळे त्यांना भेटायला जे सरकारी अधिकारी गेले त्यांचंही त्यांनी ऐकलेलं नाही आहे, त्यांना परत पाठवलेलं आहे. उपोषण सोडण्याची विनंती त्यांनी अमान्य केलेली आहे. स्वतःच जरांगे पाटलांची खूप मोठी कोंडी झाली आहे. त्यामुळे त्यांनी चिडून महाराष्ट्रात मोदी जर आले तर मोदींच्या सभा डिस्टर्ब केल्या जातील, मोदींच्या सभा उधळल्या जातील असा इशारा दिलेला आहे. या इशाऱ्यामध्ये किती खरा किती खोटा मला माहीत नाही की ते चिडून बोलतायत, पण त्याच्या विरोधात नारायण राणेंनी सुद्धा त्यांना दम दिलेला आहे असं त्यांनी करू नये म्हणून. पण जरांगे पाटलांना जर खरोखरच संघर्ष करायचा असेल आणि आपली विश्वासार्हता परत मिळवायची असेल तर त्यांना आणि त्यांच्या अनुयायांना असंच टोकाचं पाऊल उचलावं लागणार आहे. याचं कारण एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना गुंडाळलं आहे आणि ते आता लोकांना कळलेलं आहे की यांना गुंडाळलेलं आहे. ड्राफ्टला त्यांनी वटहुकूम म्हटलं, ड्राफ्टला कायदा म्हटलं, जो मुळात कायदा नाही आहे, म्हणजे फसवणूक केलेली आहे. त्यामुळे जरांगे पाटील 10 तारखेपासून, 10 फेब्रुवारीपासून उपोषणा बसले. त्यांची तब्येत खूप खराब झालेली आहे. मी तुम्हाला सांगतो, त्यांच्या तब्येतीला जर धोका निर्माण झाला तर महाराष्ट्रामध्ये सगळं वातावरण बिघडून जाईल. हे एकनाथ शिंदेना कळत नाही असं नाही आहे, पण एकनाथ शिंदे आता फडणवीस यांच्या दबावाखाली आहेत, ओबीसी नेतृत्वाच्या दबावाखाली आहेत, ओबीसी मतदारांच्या दबावाखाली आहेत. त्यामुळे फडणवीस यांनी त्यांना सध्या तरी काही हालचाल न करण्याचा सल्ला दिला आहे. पण जरांगे पाटलांना च्या जीवाला जर धोका निर्माण झाला तर मराठा समाज, ज्याला अजून त्यांच्याविषयी सहानुभूती आहे, जरांगे पाटलांना फसवण्यात आलं आहे तर स्पष्ट आहे, शिंदेनी फसवलेलं आहे. जरांगे पाटलांना ते इतके चाणाक्ष असून त्यांना गुंडाळलेलं आहे. त्यांना वाटलं की शिंदे करतील, पण शिंदेनी केलं नाही, लबाडी केलेली आहे. तर अशा वेळेला त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला तर मला असं वाटतं की खूप मोठी समस्या शिंदे यांचे सरकार पुढे निर्माण होईल आणि शिंदेना मराठा आरक्षण देऊन जी सहानुभूती मराठ्यांची मिळवायची होती, कारण मराठे आपल्या महाराष्ट्रामध्ये 30% जास्त आहे, जी सहानुभूती मिळवायची होती ती मिळणार नाही. उलट त्यांच्या खुर्चीखाली सुरुंग लागू शकतो. आधीच अजित पवार तिथे आहे, दुसऱ्या बाजूला आता अशोक चव्हाणही तिथे दबा धरून बसलेले आहेत, हे लक्षात घ्या. मला असं वाटतं जरांगे पाटलांचं काय होईल काय नाही होणार याविषयी आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. जरांगे पाटलांना अशी वागणूक या सरकारने द्यावी हे या सरकारच्या अत्यंत पाशवी वृत्तीचं प्रतिनिधित्व करतं. याचं कारण जरांगे पाटील यांनी 4 उपोषणं केलेली आहेत. उपोषणाला बसण्याआधी तरी त्यांना शिंदेनी पटवायला पाहिजे होतं. शिंदे यांचा त्याच्यावर प्रभाव आहे असं म्हणतात. दुसऱ्या बाजूला असंही म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री राजेश टोपे त्यांना सर्व मदत करतायत, त्यांच्या आजूबाजूचे लोक त्यांना मदत करतायत, कारण राजेश टोपेंचा मतदारसंघ आंतरवेली सराटीच्या जवळच आहे. पण राजेश टोपेंची मदत घेऊन जर जरांगे पाटील शिंदे यांच्या जाळ्यात सापडले असतील तर ही मोठी शोकांतिका आहे. एक साधा सरळ प्रामाणिक माणूस जो नेतृत्व करत होता तो राजकारणात कसा फसतो याचं हे उदाहरण आहे. आता जरांगे पाटलांनी जीव पणाला लावलेला आहे.
त्या अगदी मृत्यू स्वीकारायची सुद्धा त्यांची तयारी आहे. पण मला असं वाटतं जरांगे पाटलांनी अशी घाई अजिबात करू नये. अजून सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशन आहे, सुप्रीम कोर्टात निकाल लागायचा आहे, अजून आपला सर्वे व्हायचा आहे, तेव्हा त्यांनी जरा धीर धरावा. एकसारखी उपोषणं करणंसुद्धा बरं नाही. सरकार हे निबर कातडीचं आहे, सरकारवर काही परिणाम होणार नाही. पण मराठा समाज तुमच्याकडून जी अपेक्षा करतोय ती लक्षात घ्या. मराठा आरक्षणाची मागणी पुढे रेटणारा नेता अशी जरांगे पाटलांची प्रतिमा आहे. त्यांना जर आज रक्तस्राव होत असेल नाकातून, त्यांना जर चक्कर येत असेल तर ही धोक्याची घंटा आहे. जरांगे पाटलांनी ऐकावं की तुम्ही आता उपोषण मागे घ्या. गांधीजींच्या सगळ्या आंदोलनामध्ये एक पाऊल मागे दोन पावलं पुढे अशी रणनीती होती, तिचा जरा विचार करा. तुम्ही एक पाऊल मागे आलात आणि उपोषण सोडलं आणि जरा स्वतःच्या जीवाची काळजी केली तर कोणी तुम्हाला दोष देणार नाही आहे. हा लढा पुढे चालवावा लागेल. इतकं सोपेपणाने मराठा आरक्षण मिळणार नाही आहे. ते तुम्हाला जर सांगत असेल कोणी हे मिळेल, इव्हन शिंदे जरी सांगत असतील तरीसुद्धा ते तसं मिळणं सोपं नाही आहे. ते सुप्रीम कोर्टातच जावं लागेल. आणि तुम्ही जी मोदींच्या सभांमध्ये अडथळा निर्माण करण्याची घोषणा केली, खरं तर मोदींविरोधीच आंदोलन झालं पाहिजे, कारण अशा प्रकारचं विशेष आरक्षण देणं 60%च्या वर, 50% नाही, 50 अधिक 10% आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी असलेलं आरक्षण म्हणजे 60%, 60%च्या वरचं आरक्षण देणं यासाठी कायदा करावा लागेल. आता निवडणुकीच्या तोंडावर तो मोदी करणार नाहीत. खरं तर जरांगे पाटलांनी आपल्या समर्थकांसकट मोदींपुढे निदर्शनं केली पाहिजेत, त्यांच्या सभांमध्ये गोंधळ न घालता, आणि तिथे पोलीस असतील, ते मारतील, सर्व करतील. मोदींना जाब विचारला पाहिजे या निवडणुकीमध्ये. आणि सर्व मराठा समाजाने जी फसवणूक आहे एकनाथ शिंदेंनी केलेली ती लक्षात ठेवून पुढच्या निवडणुकीमध्ये आपला निर्णय घेतला पाहिजे. पण आज जरांगे पाटलांची तब्येत ही फारशी चांगली नाही, त्यांच्या प्रकृतीला धोका आहे, हे लक्षात घ्या. मी सरकारला पुन्हा पुन्हा सांगतोय, जरांगे पाटलांच्या जीवाला काही झालं तर जबाबदारी तुमची राहील. मराठा आरक्षणाच्या लढाईत जरांगे पाटील हुतात्मा होतील, पण हुतात्मा त्यांना होऊ द्यायची अजिबात गरज नाही. याचं कारण मराठा आरक्षण, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही जर सरकारची भूमिका आहे, ही महाराष्ट्रातल्या बहुसंख्य लोकांची भूमिका आहे, बहुसंख्य पत्रकारांची भूमिका आहे, तर ते कसं द्यायचं हा मार्ग शोधून सरकारने काढला पाहिजे. सरकारने स्टंटबाजी बंद करावी, जरांगे पाटलांना जाळ्यात फसवणं बंद करावं आणि आधी जरांगे पाटलांच्या तब्येतीची काळजी घ्यावी. एवढंच सांगून आज थांबतोय. यापुढे जरांगे पाटलांचं जे काय होईल उपोषण वगैरे किंवा उपोषण जर थांबवलं तर ते सुद्धा त्याकडे माझं बारीक लक्ष आहे. मराठा आरक्षण हा महत्त्वाचा विषय आहे, त्याला अशा प्रकारे सत्ताधारी पक्षाने सुरुंग लावू नये, मराठा समाजामध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण करू नये अशी माझी विनंती आहे. मित्रो, आज एवढ्या विषयांवर बोलल्यावर इथेच थांबतोय. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन जोर पकडते आणि या आंदोलनापुढे मोदी सरकार दमनशाही करते. कदाचित मी उद्या या विषयावर बोलीन, कारण आणखीन एक दोन दिवसात या शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा मोठा संघर्ष मोदी सरकारशी होणार आहे. तेव्हा उद्यापर्यंत इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही Nikhil Wagle Originalवर जा, बेल आयकॉन आहे तो दाबा, त्यामुळे तुम्ही सबस्क्रायबर व्हाल आणि जेव्हा जेव्हा मी तुमच्या पुढे येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला एक इंटिमेशन येईल, म्हणजे आगाऊ सूचना येईल. 7 वाजता येणार असेल तर 6:45, 6:30 वाजता ही आगाऊ सूचना तुम्हाला मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा, हे व्हिडिओ व्हायरल करा. नमस्कार. शेवटी इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.